Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा ॲग्रो मॉलमधील गल्ल्यावर चोरट्यांचा डल्ला;दुकानदाराला बोलण्यात गुंतवत हजारो रुपये केले लंपास;दुकानदार व पोलिसांच्या सतर्कतेने काही वेळातच 4 आरोपी जेरबंद, एक फरार, पोलिसांचा तपास सुरू. अभोणा येथील मार्केट जवळील एका ॲग्रो मॉलमध्ये 28 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास चोरीची घटना घडली. चोरट्यांनी दुकान चालकाला बोलण्यात गुंतवून ठेवत काउंटरमधील 71,950 रोख रक्कम लंपास केली. या संपूर्ण घटनेने परिसरात खळबळ उडाली. चोरीची पद्धत अत्यंत शिताफीने रचली गेली. दोन आरोपी दुकानात ग्राहक बनून आले आणि दुकान चालकाला मागील बाजूस औषध खरेदीच्या निमित्ताने घेऊन गेले. त्याचवेळी तिसरा आरोपी दुकानात घुसून ड्रॉवरमधून रोकड घेऊन पसार झाला. त्यानंतर तिघेही दुकानातून बाहेर पडले. दुकानदाराने थोड्याच वेळात पैसे चोरीला गेल्याचे लक्षात घेतले व त्याने शेजारील मित्रासह आरोपींच्या दिशेने पाठलाग सुरू केला. अभोणा गावातील चिकन शॉपजवळ वॅगनआर कार उभी असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तिथे कारमधील 5 जणांना अडवले. दोघे जण पळून जाऊ लागले. नागरिकांच्या मदतीने एक जण घटनास्थळी पकडण्यात आला. त्यानंतर अभोणा पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल होताच चौघांना ताब्यात घेण्यात आले. फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हे रजिस्टर क्रमांक 99/2025 भारतीय दंड संहितेतील BNS कलम 303(2), 3, 5 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली वॅगनआर मोटरकार जप्त केली असून संपूर्ण चोरी गेलेली रक्कम 71,950 हस्तगत करण्यात आली आहे. अटक आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: कुणाल राजेंद्र तमाईची, वय 39, राहणार केशवनगर, मुंढवा, पुणे. हिंदराज बलराम वाणी, वय 28, राहणार दिल्ली. अनिकेत हेमराज वाणी, वय 27, राहणार मांजरी बुद्रुक, हवेली, पुणे. विक्रम सुनील भैसडे, वय 36, राहणार राजीवनगर, हवेली, पुणे. फरार आरोपी संदीप संजय साळुंखे, राहणार कुर्ला, मुंबई. या घटनेत अभोणा पोलिसांची तत्परता आणि नागरिकांचे जागरूक योगदान यामुळे काही वेळातच पोलिसांना अटक करण्यात यश आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक API Yashwantrao Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
दिनांक 28/5/2025 रोजी अभोणा येथील कांदा मार्केटजवळ असलेले शिवसिद्ध गोविंद ॲग्रो मॉल या ठिकाणी 5 आरोपींनी संगनमत करून त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. त्यांनी गाडी बाहेर पार करून 2 आरोपी हे दुकानात जाऊन तेथील दुकान चालकाला की आम्हाला भेंडीच्या फवारणीसाठी औषध पाहिजे सांगून अशा बहाण्याने दुकानात प्रवेश करून दुकान चालकाला गोड बोलून दुकानातील मागच्या साईडला घेऊन गेले. त्यावेळेस काउंटर कोणीच नसल्याचे पाहून त्यांचा एक साथीदार दुकानात प्रवेश करतो आणि काउंटर जी कॅश आहे ती कॅश त्याने चोरून तिथून पळून गेला. त्यानंतर त्यांनी नावाला फक्त एक औषधाचं पाकिट खरेदी करून 500 रुपयाची खरेदी केल्यानंतर निघून गेले. परंतु ज्यावेळेस दुकान चालक ते 500 रुपये काउंटरमध्ये ठेवायला गेला त्यावेळेस लक्षात आलं की काउंटरमध्ये जे असलेली काउंटरच्या ड्रॉवरमध्ये असलेली रक्कम जी 71-72 हजार कॅश आहे ती चोरी गेलेली आहे. त्यांनी तत्काळ आम्हाला कळवले. आम्ही घटनास्थळी पोहोचून आणि त्यांनी आरोपीला पकडून ठेवले होते. त्या पाचही आरोपींपैकी एक आरोपी जो आहे तो गर्दीचा फायदा घेऊन तिथून पळून गेला. 4 लोकांना आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यावेळी चारही आरोपींना आपण अटक केलेली आहे. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली जी कार आहे वॅगनर कार, त्या कारची झडती घेतली असता आपल्याला 71,950 रुपये रोख रक्कम मिळून आलेली आहे. सदरीची रोख रक्कम ही फिर्यादीची असल्याचे आरोपीने सांगितल्याने ती रक्कम आपण पंचांसमक्ष जप्त केलेली आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली जी कार आहे वॅगनर कार ती देखील आपण गुन्ह्यात जप्त केलेली आहे. या आरोपींनी यापूर्वी देखील कुठे गुन्हे केले आहेत का याबाबत आपण अजून तपास करण्यासाठी आज त्यांना न्यायालयात हजर करून त्यांची कस्टडी घेत आहोत आणि अधिक तपास पुढे करत आहोत.
जो एक आरोपी फरार आहे त्याबाबत मिळालेल्या 4 आरोपींनी त्याची काही माहिती दिली.
जो पाचवा आरोपी आहे तो याच आरोपींच्या एक त्यापैकी अटक आरोपीचा एक मामांचाच मुलगा आहे. तो आरोपी कुर्ला मुंबईत राहतो अशी माहिती मिळालेली आहे. अधिक माहिती आपण जे कस्टडी घेऊन करणार आहोत आणि त्या लवकर आरोपीला देखील अटक करण्यात येईल.
ही जी चोरीची घटना झाली सर, वेळीच तुम्हाला कळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ चोरांना पकडलेलं आहे. अशाच पद्धतीने इतर नागरिकांनी सतर्क राहून कशा प्रकारे पोलिसांना सूचित केले गेले पाहिजे?
कालची घटना पाहिले तर त्यांनी आम्हाला जसं कळालं तत्काळ आमचे पोलीस हवालदार Santosh Sonawane, police constable Dhungade, police constable Vijay Bhoye तसेच PSI Rasal हे घटनास्थळी आम्ही तिथे पोहोचल्या त्यांनी ताबडतोब आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यामध्ये एक आरोपींना जेरबंद करता आले. नागरिकांनी जर आम्हाला वेळीच माहिती दिली तर आम्ही तात्काळ आरोपींना अटक करून तिथे कायदेशीर कारवाई करण्यासाठी काम सोपे होईल. तर नागरिकांना आम्ही आवाहन करतो की घटनेची माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.